देवळी तालुक्याच्या अंतर्गत येणाऱ्या सरूड गावालगत यशोदा नदी आहे. या नदीत मोठ्या प्रमाणात रेतीचा साठा असून त्या ठिकाणच्या पोलीस पाटील विघ्नेश्वर लांबट आणि त्यांचा पुतण्या प्रतिम लांबट हे रात्री आणि पहाटेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन करून चोरीच्या भावात ग्राहकांना विकत आहेत. त्यांनी या चोरीच्या रेतीतून मोठ्या प्रमाणात पैसे गोळा केले आहेत. राजकीय पुढाऱ्यांची दादागिरी दाखवून अधिकाऱ्यांना धमक्या देखील दिल्या जात आहेत. आता वरिष्ठ अधिकारी यशोदा नदीची एटीएस मोजणी करून विघ्नेश्वर लांबट आणि प्रीतम लांबट यांच्यावर चोरीचा गुन्हा आणि दंडात्मक कारवाई करणार का, हा प्रश्न नागरिकांसमोर उभा आहे. याचाच अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश यांनी, पाहूयात.
शासकीय रेती धोरण अजूनही बंद असून देखील मात्र रेती माफियांचा खूप मोठा सुळसुळाट सुरू आहे. सरूर हे देवळी तहसील अंतर्गत येणारं गाव आणि ज्या ठिकाणी स्वतः पोलीस पाटील व दादाची दादागिरी यांच्या आशीर्वादाने त्याचा पुतण्या प्रीतम लांबट आणि तसेच पोलीस पाटील
विश्वेश.
विश्वेश्वर लांबट हे दोघेही काके पुतणे मात्र इतका शासनाचा महसूल बुडवून रेती चोरी दिनदहाडे इतकी मोठ्या जोमाने करते आहे, परंतु शासनाचं लक्ष त्या पोलीस पाटलापर्यंत का जात नाही? आणि इतका मोठा शासनाचा महसूल चोरी करणारा हा पोलीस पाटील गावचा कसा असू शकते? या पोलीस पाटलावर तात्काळ कारवाई करणार का? व त्या ठिकाणी यशोदा नदीची ई टी एस मोजणी करून या विश्वेश्वर लांबट यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार का? हाच आता जिल्हा अधिकारी मॅडम समोर सर्वात मोठा प्रश्न नागरिकांनी मांडला आहे. आज रेतीचा अजून देखील कुठेही लिलाव झालेला नाही, तरीही शासनाचं ज्या नद्यांकडे लक्ष नाही त्या नद्यांमध्ये असंख्य ब्रॉस माल चोरी करून विकल्या जात आहे. रात्रीच्या ते पहाटेच्या सुमारास इतका मोठा माल या ठिकाणून विकल्या जात आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Sarur, Wardha.